आणि पंजाब तक आज आहे वीस 20 जानेवारी दोन हजार पंचवीस तर एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही म्हणून ना काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या भागामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे ह्या जवळपास आता एक फेब्रुवारीपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही ना ना। रा माता थंडी माता वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात म सांगायचं झालं तर पूर्व विदर्भात देखील थंडीची लाट राहणार आहे पश्चिम विदर्भात देखील राहणार आहे म मराठवाड्यात देखील राहणार आहे कोकणात देखील राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात मग आता आणखीन दहा दिवसमध्ये जवळ जवळपास एक फेब्रुवारीपर्यंत थंडीच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा दिवसादेखील वाऱ्याची काय होईल म्हणजे उत्तरेकडून एक हवेची झुळ येईल आणि झाडाखाली देखील थोडं थंड वाटेल म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तर शेतकऱ्याला सांगतो आता जी ध्वी येणार होती ती देखील सध्या येणार नाही म्हणून ना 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 काही चिंता करायची गरज नाही द्राक्ष बागा वाहण्यासाठी आनंदाची बातमी राज्यात पाऊस काय येणार नाही ना त्याच्यामुळे बागा नेमक्या काढायला आल्या आहेत मग तुमच्यासाठी खास करून आनंदाची बातमी ही देखील लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र एक फेब्रुवारीपर्यंत हो हवामान कोरडंच राहणार आहे म्हणून ही अंदाज दाखल अचानक वातावरण पाहिला तर लगेच मिश्रे देणार आहे आता काय केलं हे राज्यात शेतकऱ्याचे चणा काढणे चालू आहे तूर काढणे चालू आहे मिरच्या शेतकरी वाळू घालतात मका देखील काढणे चालू आहे म्हणून दररोजचे दरोथ दररोज अपडेट दिले जाते म्हणजे दररोज काल देखील अंदाज दिला होता आज आहे आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज देखील हे अंदाज येत आहे म्हणून हे सांगतो कारण की काय झालं की काही यूट्यूब धारक काय करतात त्यांना ते फॉलोअर्स मिळून यामुळे माझाच गेल्या वर्षीचा जुना आयडिओ व्हिडिओ टाकतात त्याच्यामुळं खास करून शेतकऱ्याचं नुकसान होणे म्हणून एक माहीत असं म्हणून सांगतो माझं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर कसं ब्लॅक शर्टाचा ते फोटो हे सगळ्या गोष्टी आहे आणि ज्या ज्या कंडिशनमध्ये त्या कंडिशनमधले त्या याचे फोटो टाकत असतो म्हणून हे लक्षात द्यायचं